आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. सन 2023-2024 ही संच मान्यता व शाळा प्रणालीमध्ये कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने एका जिल्ह्याचं पत्र आपण जाणून घेणार आहोत. अर्थात हे एका जिल्ह्याचं जरी पत्र असलं तरी राज्यातल्या सर्वच जिल्ह्यांसाठी तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण या पत्राचा संदर्भ जो आहे तो माननीय शिक्षण संचालक प्राथमिक व माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचे 17/5/2024 जे पत्र आहे त्या पत्राच्या पार्श्वभूमीवरचा संदर्भ आहे. म्हणून अत्यंत महत्त्वाचं पत्र हे शाळांसाठी, मुख्याध्यापकांसाठी आणि शिक्षकांसाठी आहे, ते आपण लक्षात घ्यावं अशी विनंती करतो आणि या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी पुनश्च विनंती करून आता आपण हे पत्र जे आहे ते जाणून घेऊया. वरील संदर्भीय विषयान्वये आपणास कळविण्यात येते की सन 2023-2024 ही ड्राफ्ट स्वरूपात संच मान्यता आपल्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेल्या होत्या. सन 2023-2024च्या ड्राफ्ट संच मान्यता प्रणालीतून सद्यस्थितीत रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामुळे change management, shifting of post, medium change, shifting of student, working post, change category, add post यांच्या व इतर दुरुस्ती करण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. तरी ज्या शाळेचे विना अनुदानित, अंशतः अनुदानित, अनुदानित मॅनेजमेंटमध्ये बदल करावयाचे आहे, मीडियम बदल करावयाचे आहे, क्लास कॅटेगरी बदल करणे, शिक्षकांची मान्यपदे वेगवेगळ्या टप्पा अनुदान स्तरावर मध्ये शिफ्टिंग करावयाची आहेत, तसेच चुकीच्या माध्यमामध्ये विद्यार्थी भरले असल्यास सदर विद्यार्थ्यांना योग्य माध्यमामध्ये शिफ्ट करणे, कनिष्ठ महाविद्यालय ॲड पोस्ट करणे या व इतर सुधारणा दिनांक 18/5/2024 ते 28/5/2024 या कालावधीमध्ये पूर्ण करून घेण्याबाबत आदेशित केले आहे, जेणेकरून योग्य व अंतिम संच मान्यता देणे सोयीचे होईल. वरीलप्रमाणे कार्यवाही न झाल्यास याबाबत मुख्याध्यापक हेच सर्वस्वी जबाबदार असतील याची नोंद घ्यावी, असं माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नांदेड यांनी या पत्राच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातले माननीय प्राचार्य आणि माननीय मुख्याध्यापक सर्व व्यवस्थापनाच्या माध्यमिक शाळा यांना कळविलेलं आहे. 22 मे 2024 हे पत्र नांदेड जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाशी जरी संबंधित असलं तरीही संच मान्यतेच्या अनुषंगाने राज्यातल्या सर्व शाळांसाठी महत्त्वाचं असं आहे. आपण हे संपूर्ण पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.